हे 30 रुपयाला आहे. याच्यामध्ये आपण जाड आहे 50 वाली. हे 30 रुपयापासून सर्व स्टार्ट होतात हे वस्तू देण्यासाठी.
पितळेचा, त्याच्यावरती सिल्वर केलेलं आहे.
हा, गणपती बाप्पा आहे, पूर्ण अष्टविनायक प्रत्येक. हे पाय पाय चांगले त्याचे, मजबूत आहे. दी वगैरे सगळे याच्यात पडते. आणि इथे गणपती बाप्पा आहे, इथे आपण हळद आणि इथे कुंकू. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये आपण बऱ्याच माझ्या मैत्रिणींना लास्टच्या गुरुवारी वाण म्हणून काय द्यायचं असाही प्रश्न असेल, त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवते. आज आपण आणणार आहोत वडके ब्रदर्स भांड्यांचे व्यापारी यांच्या शॉप मध्ये. पण हे शॉप आहे दादर वेस्टला. तुम्ही उतरलात, आज समोरच दिसतोय तुम्हाला कबूतरखाना. कबूतरखान्याच्या अगदी समोरच हे शॉप आहे, वडके ब्रदर्स भांड्यांचे व्यापारी. इथे आपण आहे ना छोटे छोटे असे आहे ना भांडी बघूया, जे आपल्याला लास्टच्या गुरुवारी वाण म्हणून आपल्या घरी ज्या सवासणी येतात त्यांना देण्यासाठी. तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला इथे ना बघता येतील. अगदी 50 रुपयापासून इथे सर्व भांडी इथे आपल्याला मिळते. तर चला माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शॉप मध्ये आहे नाडकर काका आहे आपल्या बरोबर. आणि हे शॉप जे असतं ना सकाळी 10:30 ओपन होतं, ते रात्री 8 वाजेपर्यंत असतं. तर आता एक एक करून आपण बघूया. जास्तीत जास्त काकांकडे व्हाईट मेटल साठी बरेच असे ना आपल्याला हळदी कुंकासाठी वाण देण्यासाठी आहेत, तर ते आता आपण बघूया. काका नमस्कार करा.
नमस्कार.
अच्छा, मला आहे ना आता हे हळदी कुंकासाठी मी तुम्हाला जसं बोलली मला दाखवा व्हाईट मेटल मध्ये, तर त्याची मला किंमत सांगा, साईज छोटी मोठी अशा सर्व आहे.
हे 30 रुपयाला पडेल.
अच्छा, हे 30 रुपयाचं आहे.
हा, हे 35 रुपये.
काका एक मिनिट, तुम्ही हे जे व्हाईट मेटल दाखवतात हे जे शाईन वगैरे काय कधीच नाही जाणार.
कधीच नाही जाणार.
अच्छा, हे 30 रुपयाला आहे. याच्यामध्ये आपण म्हणजे लहान मुलांसाठी आपण यूज करू शकतो किंवा देवासाठी मस्त आहे, दिलं तर देवारात राहील असं.
देवासाठी वगैरे, हा नैवेद्य वाटी म्हणून म्हणतात त्या.
नैवेद्य वाटी, ही नैवेद्य छोटी वाटी, ही मोठी वाटी, ही 30 रुपये ना, 35 रुपये, ही 40 रुपये
30 रुपये, ही 35, ही 40, ही 50, ही 50 रुपये,
आणि ही जी आहे 50 रुपये. ही थोडी जाड आहे 50 वाली आणि याच्यात डिझाईन वेगळी आहे.
ही 70 रुपये,
ही थोडी मोठ्यामध्ये, ही 70 रुपये. आणि आतमध्ये अशी डिझाईन आहे. याच्यामध्ये बरंच काही राहील. आता काका हे अगरबत्तीचं स्टँड आहे छोट, एक 60 रुपये.
हे 60 रुपये,
अच्छा, म्हणजे काकांच्या इथे 30 रुपयापासून सर्व स्टार्ट होतात हे वस्तू देण्यासाठी. हे जे आहे ते 100 रुपये.
हे 100 रुपये,
मी प्रत्येक वस्तू तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हालाही कळेल.
हे 80 रुपये.
80 रुपये. हे जड आहे,
नाही, लहान साईज आहे थोडी, त्याच्यात जड
लहान साईज आहे पण जड पण आहे त्याचं. हा दिवा छोटा 50 रुपये.
50 रुपये.
हा स्टील मध्ये ना काका, हा कसा आहे?
हा, 40 रुपये.
40 रुपये.
आणि हा थोडा मोठा स्टील मधला 30 रुपये, पातळ आहे.
30 रुपये, पातळ आहे.
अच्छा, हे 30 रुपये. काका हा आता हा करंडा आहे व्हाईट मेटल मध्ये 120 रुपयाला आहे हा.
120, 120 रुपये.
बघा असं आहे. याच्यावर हे का झाकण आहे?
हा, झाकण येत नाही, हे झाकण मला हे
झाकण आहे. अच्छा. आणि हा 3 ह्याचा आहे तो
180 रुपये.
180 रुपये. फिटिंग आहे पूर्ण ना? अच्छा, हे झाकणवाले, याची काय किंमत आहे?
225.
225. हा 225. काका जर एकत्र घ्यायचे असतील कमी होतील ना, तरी किती तुम्ही एक अंदाजे कमी करू शकता?
तर क्वांटिटी थोडं कमी पडते, साधारण एक 180 पर्यंत पडेल.
अच्छा. हा छोटा आहे तो,
हा 260 आहे, पण हा जो आहे ना, हा एक पितळेचा, त्याच्यावरती सिल्वर केलेला आहे.
पण हा खूप छान आहे आणि रेखीव आहे. हा पण खूप छान आहे हा, मस्त आहे.
हा,
आपण घरी आहे ना आपल्या देवरात ठेवण्यासाठी पण घेऊ शकतो, एवढा छान आहे हा.
हे काळं पडण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या.
हा, कारण पितळेवर तुम्ही केलंय त्यामुळे.
हा, पितळेवरती सिल्वर केल्यामुळे
पण छान आहे हा. हा छोटी लोटी ही पाणी.
हे देवाऱ्यामध्ये पाणी वगैरे ठेवण्यासाठी 50 रुपये.
हा, मग ह्याची काय किंमत आहे? 50 रुपये. छान आहे. आणि हे जाणार नाही ना काका?
नाही, कधीच नाही, कधीच नाही. फक्त साबणाने धुवायचं, हे बाकी काही वॉश नाही करायचं,
काय नाही करायचं. चालेल. असं लिंबू वगैरे पण नाही, फक्त नाही, फक्त बस चकाकून जाईल.
काही नाही, फक्त साबणाचा हात लावायचा बस. हा,
आणि ही समई येते साडे जोडी एक सिंगल 550.
550 एक
आणि जोडी आपण घेतली तर कमी होतील.
जोडी घेतली थोडे कमी होतील. हो हो, थोडे कमी होतील.
काकांना मी ह्याच्यासाठी विचारते, जोडी घेतली तर कमी होतील का, कारण ते सांगतात ह्याची शाईन अजिबात जात नाहीये. काका किती वर्ष जुनं आहे तुमचं हे शॉप?
आमचं जुनं जवळ 98 वर्ष झाली.
98 वर्ष. अच्छा, दादरमध्ये जुनं आहे. आणि ही जी आहे ती समई 800 रुपये, म्हणजे जोडी घेतली तर कमी होईल, 1600 कमी होतील.
ही 800 रुपये, 1600, आणि थोडे कमी होतील.
अच्छा, आता हे बघूया आपण गडवे साईज वाईज आहे. हा कसा आहे काका?
हा, हे 250 ते 300.
अच्छा, छान आहे हा. याच्या गणपती बघा किती मस्त आहे, सगळे अष्टविनायक केले.
अष्टविनायक आहे.
वा, कोरीव काम आहे याच्या. हे किती बोललात काका?
250.
250. हा आहे तो
हा 300.
300 रुपये. थोडी साईज मोठी आहे, डिझाईन तीच आहे. आणि हे ते काका बापरे हेवी आहे भरपूर.
हे हेवी आहे. हा, हे 450.
हा 450. हे हेवी आहेत, आधी दाखवले ना मी ते हलके होते. आणि डिझाईन किती सुंदर आहे. सगळे आपले गणपती बाप्पा आहे, पूर्ण अष्टविनायक प्रत्येक इकडचे. हे पण दाखवते, वरची पण तुम्ही डिझाईन बघा, अशी डिझाईन त्यांनी केली. याच्यावर पण अष्टविनायक.
आता आपण काकांकडे अजून आहे ना असे छोटे छोटे चौरंग आहे ते पण बघूया. काका कसे आहे ते चौरंग?
हे 100 रुपये.
100 रुपये. पण याच्यावर हे फक्त डिझायनिंग आहे की हा पेपर वगैरे काय?
पेपरच आहे ते, लॅमिनेशन केलेलं आहे. हा,
पेपरच आहे ना, लॅमिनेशन केलं. कारण हे कसं थोडं हा जास्त पाणी लागलं तर लावायचं नाही.
पण हे टिकतं, भरपूर टिकतं, असं काय तसं काय विषय नाही. पाणी लावायचं नाही, हा बस कपड्यांनी पुसायचं की त्याचा काय विषय एवढा नाही.
हा बस तेच, कारण कसं असतं जरा पाणी पडलं ना हे जरा शाईन कमी होते.
शाईन कमी होते.
हा याला पाणी वगैरे लावायचं नाही. जर तुम्ही घेताय तर एक म्हणजे मी सांगेन बऱ्याच जणांकडे असेल असं. ह्याच किंमत 150 रुपये.
150,
आणि हा थोडा मोठा आहे तो 200 रुपये.
200.
हे बघा चार असे इथे ना पाय दिलेत त्याला, मजबूत आहे पण. हे लाकूड आहे, याच्यावर आहे ना पेपर लावलाय हा गोल्डचा. आणि हे पाय पाय चांगले त्याचे, मजबूत आहे. काका हे
हे देवगडू म्हणतात त्याला, देवामध्ये पाणी ठेवण्यासाठी.
हा देवगड कसे पाणी ठेवण्यासाठी. कसं आहे हा?
120 रुपये.
120 रुपये. काय क्वांटिटी मध्ये कमी होईल?
थोडे बघू, करू शकतो, थोडंफार कमी करू शकतो.
कमी करा नक्की काका. छोटे दिवे हे
हा येणार 120 रुपये.
120 रुपये. मी तुम्हाला व्हिडिओ
हे सगळे हळदी कुंकवाचे आयटम मी तुम्हाला दाखवतोय.
हो मला हळदी मी तुम्हाला ह्याच्यासाठी दाखवते कारण मोस्टली ना ह्या काकांकडे हे खूप छान आहेत, हे देण्यासारखे म्हणजे छान आहेत. काय 30-30 रुपयाला काय वाईट नाही आपण जर देतोय तर. आणि हे प्रत्येक जण देवाऱ्यातच ठेवेल असं नैवेद्य वाटी म्हणून, त्याच्यामुळे मी हे स्पेशली तुम्हाला दाखवते.
नैवेद्य वाटी म्हणून.
बाकी पण काकांकडे बरेच आहे, पण स्पेशल हे आम्ही हळदी कुंकाचे दाखवतोय. ही एक आहे छोटीशी प्लेट. काका ह्याची काय किंमत आहे?
हे 80 रुपये.
80 रुपये. हा दिवा काका
120.
हा सांगा.
हा पण 120.
120.
हा 100.
100. हा छान आहे.
हे साधारण 180 रुपये. हेवी आहे ते.
180.
हा,
हेवी आहे, चांगला आहे पण. आणि हा गडू छोटा 200.
हा 200 रुपये. ह्याच्यात लहान पण येईल आणखी.
अच्छा लहानपणी हो.
हा हो, खूप आयटम लहान पण मिळतील.
आणि अगरबत्तीचा स्टँड
हा साधारण 160 रुपये.
160 रुपये. आणि हे गणपती अगरबत्ती, हा अगरबत्ती
ही अगरबत्ती पट्टी आहे, हिची किंमत 150 रुपये. ह्याच्यात लहान घेतली तर 90ला येईल.
इथे अगरबत्ती लावायची ना आडवी.
इथे लावायची अशी आडवी, त्याच्यात सगळं पडतं.
हा उदी वगैरे सगळे याच्यात पडते. आणि इथे गणपती बाप्पा आहे असं. किंमत काय सांगली काका?
150 रुपये.
150 रुपये. आता प्लेट बघूया, प्लेट पण आहेत.
ही घेतली 60 रुपये.
अच्छा याच्यावर सगळं हा श्री ओम परत कलश आहे.
क्वांटिटी घेतली थोडे कमी होतील. हा
कशी बोललात? 60 रुपये.
60 रुपये.
ही आहे ती थोडी मोठी साईज
ही 120,
120. आणि ही आहे ती मोठी 150.
150
अच्छा आणि ह्या थोड्या डिझाईन मध्ये हा 230, 230 ला आहे.
डिझाईन आहे ते. हे 230, हे 260.
मी काढून दाखवते.
थोडी हेवी आहे, फिनिशिंग वेगळी आहे.
हा हे फिनिशिंग वेगळी आणि डिझाईन वगैरे त्याच्यावर केलेली आहे.
हो हो,
मस्त ना. आणि ही 200, ही पण हेवी आहे.
250. यात आणि अजून आणि डिझाईन आहेत, पण क्वांटिटी आपल्या हळदी कुंकवाला ते कशा थोड्याशा छोट्या पाहिजे ना आपल्याला, तर छोट्या येत नाही.
अजून एक छोट्या छोट्या, हा त्याप्रमाणे. अच्छा, आता आपण हे बघूया. हे व्हाईट मेटल मध्येच आहे ना काका?
नाही, हे मेटल आहे, हे काळी पडण्याची शक्यता आहे, म्हणजे असं नाही.
हे मेटल आहे. अच्छा, काका सरळ सरळ सांगतात आहे, असं नाही की हा
हा हा, हे सिल्वर केलेलं आहे, म्हणजे लवकर काळं होत नाही, मायक्रोप्लेटेड असल्या कारणाने लगेच काळं होत नाही.
की गोमाता आहे,
हा गोमाता आहे,
छान आहे. हे आपण देवारातही ठेवू शकतो.
ठेवू शकतो, देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. आजपर्यंत देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी खूप चालल्या.
खूप चांगलं.
हा,
हो, साईज पण आहे. ह्याची काय किंमत आहे काका?
ह्याची 100 आहे, ह्याची 200 आहे.
ही 100 रुपयाला आहे गोमाता आणि ह्याची 200 आहे. ह्याच्यापेक्षा ही जी माता आहे ना, हिची फिनिशिंग खूप छान आहे, छान कोरलंय त्यांनी त्याच्यावरती. हे कशामध्ये?
हे गोल्डन फिनिश केलंय, बस सेम आहे, सेम किंमत पण सेम.
गोल्डन फिनिश सेम, किंमत पण सेम, 200 रुपये. आणि गजंत लक्ष्मी बघूया. हे हळदी कुंकाचं आहे, मध्ये छान अशी लक्ष्मी आहे आणि हे असे ना खोलता येतं आपल्याला. काका खोला. इथे आपण हळद आणि इथे कुंकू असं ठेवू शकतो. हे हळदी कुंकाचं स्टँड आहे. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल त्यासाठीही छान आहे. काका काय किंमत आहे?
250,
250. हे पण आहेत. याची काय किंमत आहे काका?
200 रुपये.
200 रुपये.
हा,
मस्त आहे हे पण,
क्वांटिटी घेतले थोडे कमी होतील.
कमी होते. 200 रुपये सांगतात ते काका. अजून एक बघूया.
हे 150,
हा, हे पण छान आहे. अरे वा, 150 रुपये. आपण इथनं खोलू शकतो आणि इथनं असं बंद आहे. हळदी कुंकवाचं हे भांड आहे, 150 रुपये. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं काकांकडे व्हाईट मेटलची भांडी आहेत, पण तसं नाही, काकांनी अजून मला बरीच दाखवली, तीही आपण थोडी या व्हिडिओमध्ये दाखवूया, तेही आपण देऊ शकतो. काका हे सांगा कसं?
हे 200 रुपये,
200 रुपये. हेवी आहे, तांब्यामध्ये. ही वाटी,
300 रुपये.
हा हे थोडं काकांकडे आहेत म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करते.
हे 250 रुपये,
250 रुपये असे तुम्हाला वाट्याही घेता येईल.
हे 100 रुपये,
100 रुपये पितळेमध्ये.
ही 70 रुपये,
70 रुपये. अच्छा, हे कसे?
60 रुपये,
60 रुपये प्लेट. आणि हे 80 रुपये.
हे 80 रुपये.
याच्यामध्ये थोडी डिझाईन आहे. असं काकांकडे बरंच काही आहे. अजून काकांकडे असे ग्लासेस आहेत, खूप आयटम आहेत.
खूप आयटम आहेत, मिळतील, सगळ्या मिळतील,
म्हणजे तांबे पितळेची तर आयटम तुम्हाला इकडे मिळूनच जातील बरेच.
खूपच मिळतील.
हा
तांबा पितळेचे अगदी लहानपासून अगदी मोठ्यापर्यंत सगळे आयटम मिळतील, A to Z.
हा सर,
अगदी गंगा बंब वगैरे A to Z तांबा पितळे टोप, कलईचे टोप वापरायचे सगळे A to Z भांडी मिळतील तांबा पितळ
हे तो हा हा. आता काका तुम्ही कलईचं सांगितलं तर तुम्ही कलई करून देता?
देतो, कलई करून देतो.
पण करून देता.
हो, चांगल्या क्वालिटीची.
हा हा
त्याच्यामध्ये पण 3 प्रकार येतात, शिशाची पण येते, आणि प्युअर पण येते. प्युअर थोडीशी महाग पडते, शिशाची तुम्हाला जास्त टिकणार नाही.
हा हा
तर आम्ही प्युअरच करतो, आम्ही शिशाची करत नाही.
करतच नाही. अच्छा चालेल. तर बघा कलई कुठे करायची, मला ना मागे माझा भांड्यांचा व्हिडिओ केलेला, त्यामध्ये विचारलेलं, तर त्याचं उत्तर आपल्याला ह्या काकांकडनं मिळालं. इथेही तुम्ही येऊन कलई करू शकता, कुठे लांब नाही, दादर वेस्ट मध्ये असलेलं कबूतर खानाच्या समोर असलेलं वडके भांडीवाले ह्यांचं हे शॉप आहे, इथे तुम्ही करू शकता.
आणि
आता काकांकडे अजून आपण पाट बघूया. असेही पाट आहे छोटे छोटे, देवाऱ्यात आपल्या ठेवण्यासाठी, स्वामींना आपण ठेवू शकतो, गणपती बाप्पा, लक्ष्मी, सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्या देवी देवतांसाठी. काका हा छोटा आहे, ते काय किंमत आहे?
हे 50 रुपये, हे 100 रुपये, हे 100 रुपये.
50 रुपये. हे 100 रुपये. हे 100 रुपये.
आणि 100 रुपयापासून 50 रुपयापासून ते अगदी 200, 250, 500 पर्यंत पाटे सगळ्या प्रकारचे.
हा, 500 पर्यंत. हा,
चौरंग सुद्धा लहानपासून अगदी मोठ्यापर्यंत चौरंग आहेत सगळ्या प्रकारचे.
मोठ्यापर्यंत, म्हणजे साईज जी असेल त्याप्रमाणे.
A to Z, हा जे पाहिजे ती साईज तुम्हाला मिळणार. कन्यादानामध्ये A to Z item मिळणार सगळ्या कन्यादान.
हा
म्हणजे आज गेली 70 वर्ष आम्ही कन्यादानच देतो.
हा बरोबर.
वडके ब्रदर्स म्हटलं तर तांबा पितळेसाठी दादरमध्ये फेमस आहे तांबा पितळ.
हा, फेमस आहे. अच्छा, तांबा पीठ.
हा, स्टेनलेस स्टील पण आम्ही ठेवतो, ते चांगल्या प्रकारचंच ठेवतो.
हा,
कन्यादानाला मुलींना जे लागतं तेच ठेवतो, बाकी आम्ही काय जास्त.
ते सर्व आहे. म्हणजे तुमच्याकडे कुठे फिरायची गरज नाही, या शॉप मध्ये आल्या सगळं मिळून जाईल.
हा, A to Z वस्तू सगळ्या मिळणार, A to Z सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार.
हा, मिळून जाणार.
A to Z मोठ्या मोठ्या समय मिळतील.
अच्छा, तर मोठ्या मोठ्या समई आहेत ह्या अशा, असे मोठ्या मोठ्या प्लेट पण आहे, जशा मी व्हिडिओ मध्ये आधी दाखवल्या. प्रत्येकाची किंमत ही वेगवेगळी आहे. असे तुम्हाला व्हाईट मेटल मध्ये असे जोडीमध्ये हत्ती मिळते. काका ह्याची किंमत
हत्ती ना, हत्तीमध्ये अगदी 550 पासून अगदी तुम्हाला 5000 6000 पर्यंत मिळणार. व्हाईट मेटल कधीच काळं पडणार नाही, कधीच नाही.
कधीच काय, पण ह्याची किंमत काय?
ही साधारण एक बघा ना किंमत आहे 1150 आहे काहीतरी.
अच्छा, 1150 रुपये किंमत आहे. बघा. असे तुम्हाला मिळते छोट्या छोट्या अशा मूर्त्या काकांकडे बरंच इकडे तुम्हाला व्हाईट मेटल मिळेल मोठं आहे.
अगदी सगळ्या मूर्त्या मिळतील, गणपती वगैरे मोठे मोठे मिळतील.
आणि साईज वाईज पाट पण आहे, असे केळीची पानही आहेत, साईज वाईज लहान मोठी सर्व काही तुम्हाला इथे मिळून जाईल. हे 325 ना?
325,
आणि हे काका
600 रुपये.
600 आणि हे 700 रुपये असंही मिळेल. बऱ्याच गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी घेता येईल. आता मी तुम्हाला कलश दाखवते. हा पण व्हाईट मेटल मध्येच आहे पूर्णपणे.
व्हाईट मेटल पूर्णपणे. हा,
हे आंब्याचा टाळा असतो तशी पानं आहेत
हे मुलीला कन्यादान लागतं ना, करवलीचा करा म्हणतात तो.
कन्यादानासाठी. काकांनी जसं केलंय. हो, खरवलीचा करा. हा पूर्ण हा कसा आहे कलर?
हा 700 रुपये पूर्ण सेट तुम्हाला 1300 रुपये.
700 रुपये पूर्ण, 1300 रुपये. हा बघा, हा पूर्ण सेट आहे ना, 1300 रुपये. आता लग्न सराई पण चालू आहे, करवलीसाठी जर तुम्हाला असा करा घ्यायचा असेल तर तोही आहे. हा बघा, इथे नारळ आहे मस्त.
हेही तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. लक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यासाठी काकांकडे ना हे पितळेमध्ये असे देवीचे मुखवटे पण आहे. काकांनी मला तेही दाखवले, मस्त आहे ते. साईज वाईज आहे, लहान मोठे. आणि असा हा पण पितळेचाच आहे, ह्याला सिल्वर कोटिंग केली. काका किंमत काय आहे ह्या मुखवट्याची?
ही 900 रुपये.
900 रुपये.
ही लहान आहे, ही थोडी मोठी आहे, हे 1000 रुपये.
हा, मोठी आहे. हे 1000 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये आणि हे 700 रुपये.
हे 700.
पण काका ह्याचा कलर वगैरे काही झाला?
कलर म्हणजे चांदीसारखं काळ काळांतराने थोडं होत आहे.
थोडा काळं होतो. अच्छा, काका आपल्याला डायरेक्ट सांगतात आहे कालांतराने ही थोडी काळी होईल, पण काही जणांची रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे त्यांनी बनवलेलं आहे. व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच पूर्ण बघितला असेल. बरीच इथे तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण देण्यासाठी इथे मी तुम्हाला सिल्वर मेटल मध्ये ही छोटी छोटी अशी भांडी दाखवली जी अगदी 30 रुपयापासून आहे. त्यापेक्षाही काकांनी मला अजून बरीच इथे भांडी दाखवली जी आपण इथे येऊन घेऊ शकतो. तर हे शॉप कुठे आहे? दादर वेस्टला तुम्ही आलात तर समोरच कबूतरखाना आहे, कबूतरखान्याच्या अगदी समोर आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघितला असेल तर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.